पाहिजे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती सॉरी छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या बाबासाहेबांनी आपल्या भारत देशाची राज्यघटना लिहिली त्यांच्यावरती न चुकता मी दरवेळेस गाणं म्हणतो. त्या बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती एकत्रित गाणं घेतोय आणि गजराची भला एक कडवं कमी करतोय, मी शॉर्टकटमध्ये गजर घेतोय. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या एक चौदा आवाज आवाज एक त्या रायगडावर, एक चौदा हरिबोल. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक होता झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. अरे शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या एक चौदा हो दोन दोन राजे गाजले कोकण पुण्यभूमी, एक त्या गजर घेतोय. समीर बुवांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने. सन्माननीय नारायण सावंत यांच्याकडून माझे पखवाजवादक आदित्य साटम हे सुद्धा भांड भांडूपचेच आहेत आणि कुणाल पांचाळ यांच्यासाठी हे शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतोय. साठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण अजूनही गणपती आला बारा बारा बाराला काशीराम परब गेले, बरोबर ना, आपल्याला सोडून. आणि आज पंचवीस म्हणजे जवळजवळ तेवीस तेरा चौदा वर्षानंतर सुद्धा अजूनही गणपती बाप्पा आले की स्टेटसला एकच गाणं लागतं बघा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात मंडईचा आवाज. महाराष्ट्रामध्ये या कोकणात गणेश गजर घेतो शॉर्टकट मध्ये. दोन दिसांचे जीवन फुले आनंदाने जगशील का. चौऱ्याऐंशी दशलक्ष योजनेनंतर मनुष्याचा देह मिळाला. कोणाची गॅरंटी नाही, लक्षात घ्या. उद्या जर आला ना यम दोरी घेऊन तर शर्टाचं बटन लावण्याची सुद्धा फुरसत आपल्याला देणार नाही, शर्टाचं बटन लावायला सुद्धा देणार नाही. आपण ज्याला जन्म दिलाय तो आपल्या रक्ताचा मुलगा बाप गेल्यानंतर कांडा पेटून जाळतो हे प्रत्येकानं लक्षात ठेवतोय. कोण नाही कोणाचं. जिने बायकोने आपला संसार केला वीस पंचवीस तीस वर्ष, उद्या आपण मेल्यानंतर ना उंबरठ्याच्या बाहेर नाही पडणार हो. आपला मित्रपरिवार कुठपर्यंत? स्मशानापर्यंत. आणि मुलगा माचीस लावून कांडा पेटेपर्यंत. पाठी यायच्या आधी सात बारावर माझं नाव केव्हा चढतो याची वाट बघत बसतो, लक्षात घ्या. आणि तेच आपलं खरं जीवन आहे. म्हणून वैरत्व करण्यापेक्षा आपल्याला एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तरी करू नका, परंतु दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका, कारण त्याची गोळाबेरीज तुमच्या कर्मामध्ये होते, लक्षात घ्या. म्हणून रस्त्याने चालताना असं चालायचं की समोरच्या माणसाने रामराम ठोकला पाहिजे आणि मेल्यानंतर असं मेलं पाहिजे की आपला मुलगा जर पुढे मडक्या घेऊन लागलो आणि त्याने बघितलं आपल्या बापाच्या मैताला लोक आली, त्यांच्या डोळ्यात जर अश्रू निघाले ना तर जगून फायदा आहे, नाहीतर काय फायदा नाही, लक्षात घ्या. म्हणून काय म्हणतो बघा, दोन दिवसांचे जीवन फुले आनंदाने जगशील का. आणि कलियुगी या या कलियुगाची चार लाख बत्तीस हजार वर्ष, त्याच्यापैकी फक्त पाच हजार वर्ष संपली आहेत. येणारं कलियुग कसं असेल याचा आपण अंदाज सुद्धा बांधू शकत नाही. कलियुगी या तारुण जाण्या राम नाम तू भजशील का. कलियुगी दोन दिवसांचे जीवन फुले आनंदाने भजशील का. भाऊ बंधन सगळे सोयरे नसते वैर हे जन्माचे, नाते जपुनी रक्ताचे मग सार्थक करूया जन्माचे. मुंगी होऊन साखर खावी, हो मुंगी होऊन साखर खावी, लहानपणा तू घेशील का, लहानपणा तू घेशील का. कलियुगी आता रावण मेला. रावण कशासाठी मेला? कारण भावाशी संबंध बरे नव्हते. विभीषण जर रामाला येऊन भेटला नसता, खरं तर प्रभू रामाने सहा वर्षाचा असताना त्या रावणाला मारलेलं होतं, पण कुपेनबेद राजाने त्या रावणाच्या बेंबीमध्ये अमृताची कुपी ठेवलेली होती, म्हणून रावण परत जगला. लक्षात घ्या, रावण साधा नव्हता, प्रभू रामांपेक्षाही कैक पटीने भारी होता, पण मीपणा झालेला होता. माझ्यापेक्षा हुशार कोण नाही, कारण ब्राह्मणांमध्ये सगळ्यात विद्वान ब्राह्मण जर कोण होता तर तो रावण होता. त्या रावणाला मारणं रामाला जमलं नसतं, पण विभीषणाने सांगितलं की जर रावणाला मारायचं असेल प्रभू रामा तर त्याचा मुलगा इंद्रजित मेघनाथाला अगोदर मारायला लागेल. आणि मेघनाथाला मारणं प्रभू रामाच्या आयुष्यात कधी जमलं नसतं, कारण मेघनाथाला कोण मारू शकत होता? जो चौदा वर्ष बायको असून ब्रह्मचारी, चौदा वर्ष अन्न असून अन्नहारी आणि चौदा वर्ष निद्रा असून निद्राहारी, असा कोण होता?
ते दादा, त्या दादांवर तुमचं ह्यांचं खूपच प्रेम आहे हो. तुमच्याकडूनच हे शंभर शंभर रुपये किंवा हजार रुपये रणजित नार्वेकर साहेबांकडून मला हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मेघनाथाला मारल्याशिवाय मारू शकत नाही. आणि मेघनाथाला कोण मारू शकत होतं? प्रभुराम मारू शकत नव्हते. पण त्यांचा सख्खा भाऊ लक्ष्मण, ज्याने चौदा वर्ष बायकोला बाजूला ठेवलं आणि आपल्या स्वतःच्या भावाबरोबर गेला. चौदा वर्ष बायको असून ब्रह्मचारी, चौदा वर्ष अन्नाला स्पर्श केलेला नाही, म्हणून अन्न असून अन्नहारी, आणि चौदा वर्ष डोळ्यात डोळं लावत नाही. तो लक्ष्मण त्या मेघनाथाला मारू शकत होता आणि लक्ष्मणाने मेघनाथाला मारलं आणि त्याच्यानंतर प्रभू रामाने रावणाला ठार केलं. ह्यांनी हे सगळी गोष्ट सांगले कोणी प्रभू रामाक? तर रावणाचा सख्खा भाऊ विभीषण जाऊन भेटला कोणाला? प्रभू रामाला. का? तर अतिरेक झालेला होता रावणाचा, म्हणून त्याचा शेवट झाला. म्हणून अतिरेक झाला की कुठल्याही गोष्टीचा, कारण ही काय ही भूमी आहे, ही माती आहे, जिच्या उदरी जन्म होतो ती आपली माता आणि जिच्या उदरी अंत होतो ती आपली. परमेश्वराने एवढे लोक निर्माण केलेत, एक करोड, बरोबर ना, एकशे चाळीस करोड आपल्या भारत देशाची जनता आहे, परंतु एकाच अंगतो दुसऱ्याक मॅच होणार नाही. म्हणजे परमेश्वर बनवणारा कसा आहे बघा. एक कलाकार परमेश्वराला म्हणतोय, ए भगवान, तूने मेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पर भेजे हैं, धरती पर भेजे हैं, और मैंने तेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पे बेचे हैं. लेकिन फर्क इतना है, तेरे बनाए हुए पुतले आपस में वैर करते हैं और मेरे मेरा बनाया हुआ पुतले के आगे अपना सिर झुकाते हैं. हा फरक आहे, लक्षात घ्या, बरोबर ना. धर्म सक्सेस कशामध्ये झालाय? दगडात देव आहे हे समजवण्यात धर्म आपला सक्सेस झालाय, पण माणसात देव आहे हे सांगण्यात धर्म आपला सक्सेस झाला नाही आणि पुढेही होणार नाही, लक्षात घ्या. जोपर्यंत माणूस आहे, एक परमेश्वराने पाचही बोटं एकाला सारखी नाही दिलीत. सगळ्यात गोड आवाज कोणाचा? कोकिळेचा, बरोबर ना. कंठ दिला कोकिळेला, पण तिचं रूप काढून घेतलं. रूप दिलं मोराला, पण त्याची इच्छा काढून घेतली. इच्छा दिली मानवाला, पण त्याचा संतोष काढून घेतला. संतोष दिला साधू संतांना, पण त्यांचा संसार काढून घेतला. आणि संसार दिला देवादिकांना चालवायला, पण त्याचा मोक्ष काढून घेतला. ही परिस्थिती आहे, लक्षात घ्या. ज्या श्रीकृष्णाला स्वतःचा अवतार कसा संपणार हे माहीत असताना सुद्धा श्रीकृष्ण सुद्धा स्वतःचा जीव वाचू शकला नाही, तर तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आलोय, आपलं मरण त्या परमेश्वराच्या हातात. म्हणून काय म्हणतो, शेवटचं कडवं घेतोय. आयुष्याची वाट बिकट ही, तोल जाऊन घसरू नको.
जन्म देऊनी जग दाखवित्या माय पित्याला विसरू नको. पुत्र होऊनी जसा पुंडलिक, हो पुत्र व्हावा कसा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. बरोबर ना? आपण आईवडिलांच्या पोटी जन्म घेतलाय. आपले आईवडील रमेश साहेब, आपले आईवडील जिवंत असणं हे सुद्धा आपल्या नशिबाचे भाग आहेत. बरोबर ना? त्या आपल्या आईवडिलांना कधी त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका. आपलं आयुष्य कधीच सुखाचं होणार नाही, लक्षात घ्या. बरोबर ना? आपले आईवडील म्हातारपणापर्यंत जिवंत असतं, जिवंत असणं हे सुद्धा आपल्या भाग्यात असावं लागतं. प्रत्येकाच्या भाग्यात हे क्षण नाही आहेत. एखाद्या मुलाला जन्म देऊन आई जेव्हा जाते अचानक, त्याला माहीत सुद्धा नसतं की माझी आई कशी होती. आई कुणाला म्हणायचं? आई आपल्याला जवळ का, तर तिची नाळ आपल्याशी जोडलेली आहे. याचा अर्थ बाप लांब नाही आहे, लक्षात घ्या. बाप बाप असतो, बाप कधीच रडत नाही संसारामध्ये. पुरुष मंडळी जास्त आहेत, बाप कधी रडत नाही संसारामध्ये. बाप रड का रडत नाही? तर त्याला माहिती आहे माझं कुटुंब माझ्या खांद्यावरती आहे. मी जर रडलं ना घरचा करता पुरुष, तर क्षणार्धात माझं कुटुंब कोसळणार, हे त्या बापाला माहिती असतं. म्हणून बाप आयुष्यात कधीच रडत नाही. एकदा आई बापांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बाप रडतो केव्हा? बाप रडतो केव्हा? जेव्हा पोटचा वीस एकवीस वर्षाचा पोटचा गोळा मुलगी मोठे होते, लग्न करतोय बाप, आणि जेव्हा कन्यादान करतो ना बाप, तेव्हा आपल्या त्या काळजाच्या तुकड्यासाठी ढसा ढसा रडतो. तो आपला बाप असतो, लक्षात घ्या. म्हणून फक्त एक आईसाठी एक गाणं घेतो ना मग गजर शेवटची ओळ. त्रिशरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, पण खरे आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते. चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग, ये ना माझे आई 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 ग. चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे किती कधीच झाले आज सांगू मी कुणाला, किती कधीस झाले आज सांगू मी कुणाला. सावली निघून गेली पडलो मी उन्हाला, वासराला सोडून कुठं गेली कशी जाय ग, वासराला सोडून कुठं गेली कशी जाय ग, गेली कशी जाय ग. गजराची शेवटची ओळ. पुत्र होऊन जसा पुंडलिक, पुत्र होऊन जसा पुंडलिक, उपकार तुझाचे फेडशील का, उपकार तुझाचे फेडशील का. दोन दिवसाचे सन्माननीय गोट्या परब यांच्याकडून आदित्य साठम यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि विनायक सावंत यांच्याकडून हे शंभर साटम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं. धन्यवाद देतोय. माझ्या मुखावटे गजराच्या माध्यमातून जर एखादा शब्द गेला असेल तर आपल्या सर्वांची माफी मागून या इथे भजनांची सांगता करतो. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. सन्माननीय माजी आमदार रमेश कोरगावकर साहेब यांकडून माझ्यासाठी हे एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आई दुर्गा काली मातेच्या चरणी प्रार्थना करतोय की त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होत असं परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. या भजनाचा स्वीकार करतो. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. समर्थ जय जय महाराज श्री स्वामी. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. रंगदेवते माते तुझा रंग.